Marathi भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण पोस्ट मार्केट अनालिसिस करणार आहोत. थोड्या वेळापूर्वी आपण या ठिकाणी स्ट्रीमिंगला सुरुवात केली होती, परंतु नेटवर्कचा प्रॉब्लेम आल्यामुळे या ठिकाणी आपलं स्ट्रीमिंग एंड झालं. चला ठीक आहे, टेक्निकल ग्लिचेस कधी कधी येतात, त्या आपल्या हातात नसतात. या ठिकाणी फारसा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रॉपर स्टॉक मार्केट कोणत्या पद्धतीने शिकलं पाहिजे, कसं शिकलं पाहिजे याची माहिती जास्तीत जास्त मराठी लोकांना होईल. या ठिकाणी निफ्टीचा आजचा हा हिस्टॉरिकल डेटा आहे. नऊ वाजून पंधरा मिनिटाला या ठिकाणी सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला बावीस हजार पाचशे ह्या एकाच स्ट्राईक प्राइसवर दिसत. सपोर्ट डब्ल्यू टी बी आहे, सपोर्ट डब्ल्यू टी बी बावीस हजार चारशे या ठिकाणी, रेजिस्टन्स बावीस हजार पाचशे इथे स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स व्हॉल्यूमचा आहे आणि सपोर्ट सुद्धा व्हॉल्यूमचा आहे. रेजिस्टन्स व्हॉल्यूमचा आहे, सपोर्ट व्हॉल्यूमचा आहे. या ठिकाणी हा सपोर्ट डब्ल्यू टी बी आहे, म्हणजेच वीक टुवर्ड्स बॉटम आहे. ठीक, मग आता chart of accuracy one point zero नुसार या ठिकाणी हर टॉप से बिकवाली, हर टॉप से बिकवाली. आता टॉप कोणता, सेफ टॉप कोणता? सेफ टॉप असेल एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स, त्याची व्हॅल्यू बावीस हजार पाचशे सात किंवा लाईव्ह मार्केटमध्ये या ठिकाणी बावीस पाचशे तेरा सतरा याच्या आसपास त्याची व्हॅल्यू येत होती. ठीक आहे, बावीस पाचशे सतरा एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स ही त्याची ही जी व्हॅल्यू आहे मित्रांनो या ठिकाणी आहे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. वरची ट्रेंड लाईन होती U R plus one. हा U R plus one ची ट्रेंड लाईन आपण या ठिकाणी का ड्रॉ केली, त्याचं काय रिझन, ह्या सगळ्या गोष्टींची आपण आजच्या लाईव्ह मार्केटमध्ये सविस्तरपणे चर्चा केलेली आहे. जसे या ठिकाणी हा डब्ल्यू टी बी असलेला सपोर्ट तो स्ट्रॉंग होत गेला, त्यामुळे आपण या ठिकाणी U R plus one ची एक लाईन ड्रॉ केली होती आणि एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट जो होता बावीस हजार चारशे अडुसष्ट, ते एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट बावीस चारशे अडुसष्ट हे तेव्हा आपण या ठिकाणी ट्रेंड लाईन ड्रॉ केली होती. बावीस चारशे पासष्ट हे आता आपल्या समोर व्हॅल्यू येत आहे. ठीक आहे, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, पोस्ट मार्केट अनालिसिस हे म्हणजे फक्त आजच्या दिवसापुरतं मर्यादित नसतं, तर पोस्ट मार्केट अनालिसिस मध्ये जे जे काही या ठिकाणी सिनारिओ आले ह्या पोस्ट मार्केटमध्ये आपण त्याला अनालाइज करून भविष्यामध्ये असे सिनारिओ जेव्हा केव्हा येतात तर त्या सिनारिओच्या अकॉर्डिंग आपणाला या ठिकाणी ट्रेड करता येतो. हे या ठिकाणी तुम्हाला नव्यानं सांगायची काही आवश्यकता नाही. म्हणून पोस्ट मार्केट अनालिसिस प्रत्येक दिवशी मार्केटचा मूळ माहोल वेगवेगळा असतो, त्या ठिकाणी आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. चला ठीक आहे, त्या ठिकाणी आता सपोर्ट आणि रेजिस्टन्स बावीस हजार पाचशे इथेच आहे. Support W T B, resistance strong, support W T B, resistance strong नऊ तीस, नऊ बत्तीस. सपोर्टच्या डब्ल्यू टी बीची पर्सेंटेज या ठिकाणी घटत आहे सत्याहत्तर टक्के. बावीस हजार चारशे वर या ठिकाणी सपोर्ट आहे, त्याच्या डब्ल्यू टी बीची पर्सेंटेज ही घटत आहे. लाईव्ह मार्केटमध्ये आपण याची अगदी विस्तृतपणे चर्चा केलेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आजच्या लाईव्ह मार्केटची लिंक तुम्हाला अवेलेबल करून दिली जाईल, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. हा support W T B resistance हा स्ट्रॉंग आहे. नऊ वाजून त्रेचाळीस मिनिट नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटाला या ठिकाणी बघा मित्रांनो काय झालेलं आहे. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला जर या ठिकाणी निफ्टी आली असती तर आपल्याला या ठिकाणी सेफ टॉप भेटला असता, त्या सेफ टॉपवरून आपल्याला ट्रेड भेटला असता. आणि त्याच्यानंतर हा सपोर्ट शिफ्ट झाला. Support shifted from top to bottom कसा झाला, का झाला, लाईव्ह मार्केटमध्ये आपण ह्या सर्व गोष्टी अगदी लाईव्ह पाहिलेल्या आहेत. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून दिली जाईल. या ठिकाणी सपोर्टच्या डब्ल्यू टी बीची पर्सेंटेज वाढत आहे, परंतु या सपोर्टला वाय कुठं हायेस्ट बावीस हजार इथे आहे. हा ओ आय इथून बावीस हजार पाचशे वर येण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे या व्हॉल्यूमला आलं लक्षात, डब्ल्यू टी बी इथं आहे व्हॉल्यूम, सपोर्ट व्हॉल्यूमचा इथे लक्षात आलं इथं आहे, परंतु याला धोका देऊन हा ओ I in the मनी मध्ये येतोय, म्हणून हा स्टॉप हा सपोर्ट त्याला आपण स्ट्रॉंग सपोर्ट समजायचं. म्हणून यामुळं या ठिकाणी आपण U R plus ची या ठिकाणी लाईन ड्रॉ केली होती. बस त्याच्या पाठीमागं दुसरं कोणतेही रिझन नव्हतं. या ठिकाणी डब्ल्यू टी टी बघा, O I W T T झालेला आहे कुठे बावीस हजार पाचशे, हायेस्ट व्हॉल्यूम सुद्धा इथेच आहे. मग त्यानंतर हळूहळू हळू ह्या ओ आय ची पर्सेंटेज डिक्रीज झाली आणि हा सपोर्ट डब्ल्यू टी बी झाला. या ठिकाणी चौऱ्याहत्तर टक्के ओ आय दिसतोय तुम्हाला. आता व्हॉल्यूम बघा इथे सत्याऐंशी टक्के. जो ओ आय या व्हॉल्यूमला धोका देऊन इथं येण्याचा प्रयत्न करत होता तो आता स्ट्रॉंग झाला. सपोर्ट बावीस हजार पाचशे इथेच आहे, हा सपोर्ट डब्ल्यू टी बी इथं आहे. मग मार्केटची रेंज कुठून कुठंपर्यंत, ई ओ आर पासून W T B plus one. W T B कुठं आहे बावीस हजार चारशे प्लस वन बावीस चारशे पन्नास, त्याची व्हॅल्यू बावीस चारशे दहा या ठिकाणी आता येत आहे. तेव्हा या ठिकाणी आपण वीस हजार चारशे दहाच्या आसपास इथं कुठेतरी एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली होती. याच्या आसपास एक डायव्हर्जन होता, आपण त्याची चर्चाही लाईव्ह मार्केटमध्ये केली होती. हे डायव्हर्जन या ठिकाणी होतं, म्हणजे इथपर्यंत त्याची रेंज होती. नंतर हा सपोर्ट शिफ्ट झाला. सपोर्ट कसा शिफ्ट झाला ते या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. किती वाजता झाला ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. दहा वाजलेले आहेत, दहा वाजून एक मिनिट. सपोर्टच्या डब्ल्यू टी बीची पर्सेंटेज बघा सत्त्याण्णव टक्के. हायेस्ट कुठे आहे? हायेस्ट बावीस हजार पाचशे. फक्त त्या रंगावर नका जाऊ, आलं लक्षात. व्हॉल्यूम्स या ठिकाणी वाचायला शिका.
हा सपोर्ट शिफ्ट झाला दहा वाजून चार मिनिटाला. कुठून? बावीस हजार पाचशे वरून हा सपोर्ट शिफ्ट झाला बावीस हजार चारशे. आता झालं काय, कालच्या सिनेरिओमध्ये काय झालं होतं? काल सपोर्ट स्ट्रॉंग होता, resistance shifted from bottom to top. आज काय झालं? रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे, support shifted from top to bottom. म्हणजे कालचा जो सिनेरिओ होता त्याच्या अपोज मध्ये आज या ठिकाणी सिनेरिओ क्रिएट झाला. आता रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे, सपोर्ट कसा आहे? Support W T B W sorry support shifted from top to bottom आहे. मग नवीन रेंज कुठून कुठपर्यंत? प्रोबॅबल बॉटम याच्या डायव्हर्जन म्हणजे new E O S minus one, new E O S minus one बावीस तीनशे पंधरा, बावीस तीनशे पंधरा म्हणजे हा, आलं लक्षात? न्यू ईओएस कुठं आहे मित्रांनो? आता न्यू ईओएस शिफ्टेड झाला ना, हा शिफ्ट झालेला आहे कुठे? बावीस हजार चारशे. याची व्हॅल्यू बावीस हजार तीनशे पासष्ट, बावीस हजार तीनशे पासष्ट हा न्यू ईओएस आहे. आलं लक्षात? New E O S shifted from top to bottom. मग आता मार्केटची range resistance strong, support shifted from top to bottom, मग ईओएस मायनस वन, हा ईओएस मायनस वन बावीस तीनशे पंधरा या ठिकाणी अशा पद्धतीनं हे मार्केटची रेंज किती वाजता आपल्याला समजली या ठिकाणी? दहा वाजून चार मिनिटाला ही रेंज आपल्याला समजली, ईओएस मायनस वन. त्यानंतर पुढं काय झालं? त्यानंतर हा रेजिस्टन्स इथं डब्ल्यू टी बी झाला. त्यानंतर रेजिस्टन्स हा डब्ल्यू टी बी झाला. रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी झाल्यानंतर मार्केटमध्ये ब्लडबाथ, हे तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही, ठीक आहे. मग त्याच्यामध्ये ब्लडबाथमध्ये आपण मार्केटचा प्रोबॅबल बॉटम प्रेडिक्ट करू शकत नाही. ब्लडबाथमध्ये आपण मार्केटचा प्रोबॅबल बॉटम हा प्रेडिक्ट करू शकत नाही, कारण support shifted from top to bottom, resistance W T B हा इथे डब्ल्यू टी बी झाला. कुठे? बावीस हजार चारशे वर हा रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी झाला. Support shifted from top to bottom कुठून? तर बावीस हजार पाचशे, बावीस हजार पाचशे वरून बावीस हजार चारशे वर गेला, चारशे वरून तो परत बावीस हजार तीनशे वर गेलेला आहे. म्हणजे सपोर्टची शिफ्टिंग दोन वेळेस झालेली आहे, रेजिस्टन्सची शिफ्टिंग यावेळेस एकदाही झालेली नाही, परंतु हा रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी झालेला आहे आणि तो ब्लडबाथ, आणि या पद्धतीनं मार्केटमध्ये फॉल आलेला आहे. ऑलमोस्ट ऑलमोस्ट हा अडीचशे पॉईंटचा फॉल आलेला आहे. पण दुर्दैव मात्र एवढा आहे की एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला या ठिकाणी आपल्याला सेफ एंट्री भेटलेली नाही. मग हर टॉप से बिकवाली, रिस्की टॉप, हा एक टॉप होता रिस्की, त्यानंतर हा एक रिस्की टॉप होता.
त्यानंतर हा एक रिस्की टॉप होता, त्यानंतर हा एक रिस्की टॉप होता. आता हे पर्सन टू पर्सन त्या त्या व्यक्तीच्या एक्सपिरियन्सवर, अनुभवावर डिपेंड करत असते की आपण कोणता ट्रेड घेतला पाहिजे, कोणता ट्रेड अवॉइड केला पाहिजे. तर आज आपणाला हे पोस्ट मार्केट अनालिसिस लाईव्ह येऊन या ठिकाणी करायचं होतं, परंतु टेक्निकल ग्लिचेस आल्यामुळं दोन वेळेस आपण ट्राय केलं, दोन्ही वेळेस ते स्ट्रीमिंग एंड झालं. लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये या ठिकाणी पोस्ट मार्केट अनालिसिस करण्याचा उद्देश हा होता की लाईव्ह मार्केटच्या दरम्यान तुम्ही ज्या कमेंट्स करता त्या कमेंट्सवर आपल्याला या ठिकाणी चर्चा करता येते. ठीक आहे, आज आपण लाईव्ह स्ट्रीमिंग करू शकलो नाही पोस्ट मार्केट अनालिसिसची. आता हा व्हिडिओ तुम्हाला recorded video recorded video available करून देत आहे. जर याच्याबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर विचारा, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी तुमच्या प्रश्नाची उत्तरं देता येतील. आणि हा व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रॉपर ऑप्शन बाईंग कशा पद्धतीने केली जाते याची माहिती आपल्या मराठी लोकांना होईल. आजच्यासाठी सर्वांना धन्यवाद. Bye bye, take care.